आज मी रेशनच्या तांदळाने मस्त कुरकुरीत डोसा बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट हे डोसा बनवून होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोल घेतले आहे, यामध्ये 1 कप रेशनचं तांदूळ घेऊयात आणि यामध्ये आता अर्धा कप चना डाळ घेऊयात. आता यामध्ये पाणी घालून आपण हे स्वच्छ असं धुवून घेऊयात. तर इथे हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता यामध्ये डाळ आणि तांदूळ बुडतील इतपत पाणी घालूयात आणि यावर झाकण ठेवून 5 ते 6 तासासाठी आपण हे भिजत ठेवूयात. तर इथे हे डाळ आणि तांदूळ 5 ते 6 तास चांगले असे भिजलेले आहेत. तर दुपारी हे डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी ठेवले होते आणि आता मी हे संध्याकाळी 9 वाजता याचं वाटण बनवून घेणार आहे. मिक्सरची वाटी घेऊयात आणि यामध्ये थोडंसं तांदूळ आणि डाळ मिक्सरमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी इथे मी पाणी घातले आहे आणि मिक्सरवर याचं वाटण बनवून घेऊयात. इथे हे वाटण बनवून झालेलं आहे. एकदम बारीक असं हे वाटण बनवून घेतले आहे. अगदी असं बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर याच प्रकारे उरलेली डाळ आणि तांदूळ बारीक करून घेऊयात. तर इथे हे सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहे. थोडंसं पाणी घालून याचं एकदम बारीक फाईन असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे सर्व वाटण एका बोलमध्ये मी काढून घेतलेले आहे. आता एका पळीने एकाच डिरेक्शनमध्ये हे बॅटर व्यवस्थित असं बीट करून घेऊयात. अशा प्रकारे बीट केल्यामुळे बॅटर एकदम फ्लफी होतं, हलकं होतं आणि यामुळेच डोसाही जाळीदार आणि मस्त असं कुरकुरीतही होतं. तर इथे हे बॅटर 5 मिनिटे मी बीट करून घेतलेले आहे. बॅटर एकदम हलकं झालेलं आहे. तर आता यावर झाकण ठेवून 10 ते 12 तासासाठी किंवा रात्रभरासाठी आपण हे बॅटर फर्मेंटेशन होऊ देऊयात. इथे हे बॅटर 10 ते 12 तास किंवा रात्रभर चांगलं असं फर्मेंट झालेलं आहे.
सगळं फर्मेंटेशनचं प्रोसेस झाल्यावरच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घातलेले आहे. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तर इथे हे डोस्याचं बॅटर बनवून झालेलं आहे. तर आता आपण डोसे बनवून घेऊयात. तर गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवले आहे. तवा जास्तीही गरम नाही, अगदी लो फ्लेमवर इथे मी हे तवा गरम करून घेतले आहे. आता पळीभर बॅटर या तव्यावर घालूयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे बॅटर पसरवून घेऊयात. पहिले मधून मग हळूहळू करत आपल्याला हे बाहेरपर्यंत बॅटर आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून झालं की यावर आता बाजूने एक चमचाभर तेल घालूयात. तर इथे मस्त असं जाळी आलेली आहे आणि हे डोसा थोडंसं ब्राऊन हे झालेलं आहे. तर पहिले आपण याच्या कडा सोडवून घेऊयात आणि यावर आता जे बटाटे डोस्यासाठी जे बटाट्याची भाजी बनवलेली असते ते मी या डोस्यावर ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे इथे हे डोसा बनवून घेतलेले आहे. तर एकदम कुरकुरीत हे डोसा होतं, छान असं जाळी पडते या डोशाला. तर आपण हे डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच प्रकारे बाकीचेही डोसे बनवून घ्यायचं आहे. पळीभर बॅटर आपण हे तव्यावर टाकून घेऊयात. तवा एकदम असं गरम नाही, तर एक पळीभर बॅटर आपण हे तव्यावर टाकून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे डोस्याचं बॅटर स्प्रेड करून घेऊयात. पहिले मधून, नंतर हळूहळू करून बाहेरचं आपल्याला हे बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून झालं की यावर एक चमचाभर तेल घालूयात. बाजूने अशा प्रकारे तेल सोडून घ्यायचं आहे, ज्यामुळे डोसा मस्त असं कुरकुरीत होतो. इतक्या वेळ गॅस लो फ्लेमवर होतं, आता मात्र गॅसचा फ्लेम मीडियमवर ठेवूयात आणि डोस्याला मस्त असं ब्राऊन कलर येईपर्यंत हे डोसा एका बाजूनेच भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला याला भाजायची गरज नाही. तर इथे हे डोस्याला ब्राऊन कलर आलेला आहे, तर याचे कडा सोडवून घेऊयात आणि जी बटाट्याची भाजी बनवलेली असते या डोस्यावर ठेवूयात. आणि अशा प्रकारे इथे हे मी डोसे बनवून घेत आहे. तर याच प्रोसेसने सर्व डोसे बनवून घेऊयात. तर मस्त असं हे खरपूस असं डोसा हे भाजलं गेलेलं आहे. तर इथे हे याच प्रोसेसमध्ये इथे मी हे सर्व डोसे बनवून घेतलेले आहेत. तर डोस्यासोबत खाण्यासाठी चटणीही बनवणार आहे. तर इथे हे मिक्सरचा जार घेतले आहे आणि यामध्ये मी हे सर्व इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत. तर यामध्ये मी अर्धी वाटी ताजं खोबरं घेतलेले आहे, हे जारमध्ये काढून घेऊयात. आणि 2 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अगदी थोडंसं यामध्ये जिरे घालूयात आणि 2 कढीपत्त्याचे पानं, नंतर बाकीचे कढीपत्ता मी नंतर फोडणीसाठी वापरणार आहे. आता आपण हे मिक्सरवर याचं वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवून झालं की यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात आणि परत एकदा आपण याचं फाईन असं पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे हे एकदम बारीक असं मी हे वाटण बनवून घेतले आहे. हवं असेल तर बिना फोडणीचीही हे चटणी खाता येते. तर आता मी इथे हे या चटणीला फोडणी देणार आहे. तर इथे हे पातेल्यामध्ये एक चमचाभर तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये आता जिरे घालूयात. जिरे हे तेलावर चांगले असे परतून झाले की यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालूयात आणि 2 लाल सुक्या मिरच्या. तर आता यावर आपण जे चटणी बनवलेली आहे ते या फोडणीवर घालूयात आणि थोड्या वेळ आपण ही चटणीही तेलावर परतून घेऊयात. तर इथे हे चटणीही तेलावर चांगलंसं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालूयात आणि 1 मिनिटभर आपण हे चटणी शिजवून घेऊयात. तर इथे हे अशा प्रकारे चटणी आणि कुरकुरीत हे डोसे होतात आणि एकदम जाळीदारही होतात. तर अशा प्रकारे इथे हे रेशनच्या तांदळाने आणि उडदाच्या डाळीचा वापर न करता अगदी कुरकुरीत आणि जाळीदार डोसे बनवून झालेले आहेत आणि सोबतच खाण्यासाठी चटणीही मी इथे हे बनवलेले आहे. तर इथे हे अशा प्रकारे मस्त कुरकुरीत आणि जाळीदार डोसे तयार आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.